राम राम भाऊसोन, राम राम. आणि बहिणीसले पण नमस्कार. बहिणीसना पण चांगला सपोर्ट आहे, भाऊसना पण चांगला सपोर्ट आहे. म्हणतं चला आज व्हिडिओ बनायलो आणि खानदेशना बी दम दखाडू जरासा आपला खानदेशना, की बा आपला खानदेशमा बी व्यावसायिक लोके चांगला व्यवसाय करतस, जरा सोशल मीडियामा बी ॲक्टिव्ह राहतस. आणि आता चला आता व्हिडिओ शेअर करलो तुमले, जरा कस्टमरसनी गर्दी बी वाढी राहिनी आणि तुमना बी सपोर्ट आहे म्हणीसन थोडासा प्रचार प्रसार होई राहना आपला व्हिडिओना, धंदाना बी. ते असा शेअर करते जावा भाऊ बहिणीसवन आणि जरासा मला सपोर्ट करा. आपला बी खानदेशना पोरगा तुमना म्हणजे थोडासा पुढे जाई, प्रचार प्रसार होईन आणि मालूम पडी. व्यवसाय आहे, व्यवसायमा थोडीफार आता जाहिरात ते करणीच पडस. म्हणीसन मी डायरेक्ट लाईव्ह जाहिरात करस. आणि मासा ते आता जास्त क्वालिटी नाही येत उरेल, ही काय घ्यात, पण व्हिडिओ जास्त उशिरा बनायले मी. म्हणतं चला जे ते देखायला भेटेन भरपूर आहे. आपला समजदार आहेत आपला कस्टमर बी आणि आपला ऑडियन्स बी. म्हणतं चला एवढं शेअर करलो. म्हणीसन भाऊसना बी सपोर्ट चांगला आहे माले, बहिणीसना बी, आया बहिणीसना बी सपोर्ट चांगला आहे. बस असाच सपोर्ट राहू द्या आणि मना व्हिडिओ देखत राहा भाऊ बहिणीसवन आणि मला असं सपोर्ट करत राहा, म्हणजे मना बी धंदा वाढीन. तुम्ही जितला मना व्हिडिओ शेअर करत राहशाल तर तेवढा फायदा होईल. म्हणीसन म्हणतं चला आज व्हिडिओ बनावत, गर्दी बी आहे, टाईम तर नाही भेटस व्हिडिओ काढाले, पण पोरगा येई लागना आज दुकानवर, पण चल भाऊ व्हिडिओ काढले आपण, आपला दोस्त मित्रसले टाकू, तर मग मस्त व्हिडिओ बनायला त्यांनी. <clears throat> आणि कमेंट करत जावा ना भाऊसवन, बहिणीसवन पण कमेंट करत जावा की मी ज्या व्हिडिओ बी बनावस तुमनापर्यंत पोहोचाडस, त्यांना मग काही गलत आहे, कोणती मुवमेंट्स गलत वाटस का, मला कमेंट करी सांगत जावा, म्हणजे मी त्यांना मग काहीतरी सुधारणा करसू किंवा मला बोलानं बी सजेशन देत जावा की व्हिडिओमा कसं बोलानं. राम राम भाऊ.